Hi hello friends, welcome to our channel and our new vlog. तर फ्रेंड्स, आज आहे माझा birthday. तर बघा, मी birthday स्पेशल माझ्या सर्व फ्रेंड्सना इन्व्हाइट केलं होतं. तर बघा, माझे फ्रेंड्स आले आहेत. फक्त साक्षी, माझी एक फ्रेंड आहे, ती येतच होती. तर बघा, इथे मल्हारची कशी मस्ती सुरू आहे. साखर खाता येतो birthday सुरू व्हायच्या आधीच. तर बघा, इथे आमच्या गप्पा सुरू आहेत आणि इथे कृष्णवी बघा कशी मूर्तीसारखी एका जागी शांत बसली आहे. तिला कळालं की मी तिचा व्हिडिओ काढते म्हणून ती व्हिडिओकडेच बघते सारखं सारखं. तर बघा, आता इथे birthday ची तयारी सुरू आहे आणि नंतर आम्ही सर्व फ्रेंड्सने आमचं फोटोशूट केलं. तर बघा, आम्ही इथे फोटोशूट करतच आहोत. तर आमची काहीतरी इथे मस्ती सुरू आहे आणि मल्हार बघा कसं चेअरशी खेळतोय, त्याला खूप आवडतं चेअरशी खेळायला. तर बघा, आता इथे फायनली आमचं फोटोशूट झालं आहे. बघा, मल्हारला खाली खेळायला जायचं होतं. त्याचा हा टायमिंग आहे ना, त्याला या टाईमला खाली जायचं असतं आणि नुसतं फिरायचं असतं, मस्ती करत होतो सारखं सारखं. तर बघा, आता इथे आम्ही परत फोटोशूट करत आहोत. मम्मी आमचे फोटोज काढत आहे कारण साक्षी आली आहे, मग आम्ही तिच्यासोबत पुन्हा इथे फोटोशूट करत आहोत. आमचा ग्रुप फोटो पण आम्हाला हवा होता, सो आम्ही ग्रुप फोटो काढत आहोत. तर बघा, आमचा फोटो काढून झाला आहे. परत आम्ही आमच्या गप्पा मारत आहोत. त्यानंतर इथे अजून एक फोटो हवा होता आम्हाला, तर आम्ही परत एकदा फोटो काढत आहोत. त्यानंतर आम्ही वेगळ्या पोजमध्ये अजून एक फोटोज काढले. तर आम्हाला त्यानंतर खूप कंटाळा आला होता, मग आम्ही birthday स्टार्ट केला. तर बघा, फर्स्ट इथे मी चेअरवर बसली आहे आणि त्यानंतर इथे मम्मी आता ओवाळायचं ताट आणत आहे. तर बघा, मम्मीने ताट आणलं आहे. तर बघा, त्यानंतर इथे माझे फोटोज सुरू आहेत. समोरून श्रद्धा समृद्धी माझे फोटोज काढत आहे. त्यानंतर इथे मम्मी आरती आम्ही पुन्हा इथे मी आणि श्रद्धा फोटोज काढत आहोत.
लावतच आहे तोवर.
तर बघा, त्यानंतर इथे फर्स्ट आता मम्मीच ओवाळत आहे मला आणि ते काकी व्हिडिओ काढत आहे. बघा, कृष्णवी सगळे सगळे मग खूप मस्ती करत होते. तर बघा, आता मम्मीचं ओवाळून झालं आहे आणि त्यानंतर इथे काकी ओवाळत आहे. तर बघा, मल्हार पण येतो सारखा सारखा, त्याला पण ओवाळून घ्यायचं होतं स्वतःला. कोणाचाही birthday असलं की कृष्णवी आणि मल्हार मस्ती करणार म्हणजे करणारच, त्यांना पण ओवाळायचं होतं ना. तर त्यानंतर इथे श्रद्धा आणि समृद्धी ओवाळत आहेत. बघा, इथे आमच्या फ्रेंड्सची मस्ती सुरू आहे. तर मम्मी, काकी आणि श्रद्धा समृद्धीचं ओवाळून झालं आहे आणि त्यांच्यानंतर आता इथे माझे सर्व फ्रेंड्स एक एक येऊन मला ओवाळत आहेत. तर बघा, ते आता ओवाळत आहेत. सोनालीचं ओवाळून झालं आहे, कस्तुरीचं पण झालं आहे. त्यानंतर इथे तपस्या ओवाळत आहे. तिचा थोडासा गोंधळ झाला होता ओवाळण्यासाठी. तर बघा, मल्हार कसा मस्ती करतोय. माझ्या फ्रेंडशी खूप तो मस्ती करतो. कधी कधी माझे सर्व फ्रेंड्स जेव्हा घरी येतात अभ्यासासाठी वगैरे, तर तो खूप मस्ती करतो, अभ्यास अजिबात करू देत नाही. आता बघा, इथे साक्षी ओवाळत आहे मला.
तर आता तिचं पण ओवाळून झालं आहे. आणि त्यानंतर आता इथे कृष्णवी राहिली होती बिचारी एकटी, तर ती सुद्धा ओवाळत आहे आता मला. तिला अजिबात इच्छा नव्हती ओवाळायची, पण तरी बिचारी ओवाळत आहे मला. तिला फक्त केक खायचा होता, ती फक्त केकची वाट बघत होती. कोणाचा पण birthday असला ना, या दोघांना खूप केकची घाई असते. तर बघा ती प्लेट सोडतच नव्हती, खूप मस्ती करत होती. आणि तिला मम्मी साखर भरवायला सांगत होती, तर तिला चमच्याने भरवायची होती साखर, पण तिला चमचे पण पकडता येत नव्हता. सो आता तिने फायनली ओवाळला आहे. त्यानंतर आता मम्मी गेली आहे केक आणण्यासाठी. तर बघा तरी आमच्या गप्पा काही संपत नव्हत्या, आम्ही फ्रेंड्स सगळे गप्पा मारत होतो. तर फायनली इथे मम्मीने केक आणला आहे. तर हा आहे माझ्या birthday चा स्पेशल केक. बघा केक ठेवल्या ठेवल्या मल्हार आणि कृष्णवी तर केकच्या जवळच गेले. मला तर हात हात टाकतोय केकमध्येच. खूप घाई लागली होती त्यांना केक कट करण्याची. तर मम्मी बोलली चला लवकर केक कट करून घेऊया, नाहीतर मल्हार आणि कृष्णवी डायरेक्ट केक खातील. तर त्यानंतर इथे मी केक कट करत आहे. तर आता फायनली केक कट करून झाला आहे. तर फर्स्ट इथे मला भरवण्यासाठी मम्मी आली आहे. तर बघा मम्मीने मला केक भरवला आहे आणि तिकडून श्रद्धा आणि समृद्धी फोटोज काढत आहेत आमचे. आता मम्मीचा सुद्धा केक भरून झाला आहे. तर मल्हारने पण केक खाल्ला आहे. त्यानंतर इथे पप्पा आले आहेत मला केक भरवण्यासाठी. तर बघा पप्पांनी सुद्धा मला केक भरवला आहे आणि कृष्णवीला पण भरवला आहे. त्यानंतर इथे फर्स्ट तपस्या आली आहे मला केक भरवण्यासाठी आणि त्यानंतर इथे साक्षी आली आहे मला केक भरवण्यासाठी. तर तिने सुद्धा आता मला केक भरवला आहे. आणि ते काकी सर्वांचे व्हिडिओज काढत आहे. तर कस्तुरी आणि सोनाली पण बघा मला केक भरवत आहेत. त्या दोघींना एकत्र भरवायचा होता मला केक, त्यामुळे ते दोघे एकत्र भरवत आहेत. त्यानंतर सगळे आता गिफ्ट्स देण्यासाठी आले आहेत मला. तर श्रद्धा राहिली होती, तर ती पण मला इथे केक भरवण्यासाठी आली आहे. त्यानंतर समृद्धी पण राहिली होती. त्या दोघे सर्वांचे फोटोज काढत होते, तर त्या दोघे सर्वात लास्टला भरवत आहेत केक. तर बघा इथे मल्हार रडायला लागला आहे, त्याला केक दिला नाही म्हणून. त्याला अख्खा केक हवा होता खाण्यासाठी, तर सारखा मध्ये मध्ये करतोय. तर आता साक्षी आणि तिच्या भाऊ यश त्या दोघांनी मला गिफ्ट दिला आहे. त्यानंतर इथे तपस्या आणि सोनालीने मिळून मला एकत्र गिफ्ट दिलं आहे. त्यानंतर कस्तुरीने सुद्धा मला गिफ्ट दिला आहे सोनालीसोबत. तर ही आहे कस्तुरीची बहीण लावण्या. तर बघा समृद्धीने पण माझ्यासाठी एक गिफ्ट तयार केलं होतं, ग्रीटिंग कार्ड. तर ते ग्रीटिंग कार्ड मी बघत आहे आता.
तिने खूप दिवसभर मेहनत घेऊन माझ्यासाठी ग्रीटिंग कार्ड बनवलं होतं. तर बघा काकी बिचारे सर्वांचा व्हिडिओ काढत शेवटला राहिली आहे. तिला केक भरवायचा आहे आता, तर ती केक भरवत आहे. त्यानंतर इथे मम्मी माझे फोटोशूट करत आहे थोडेसे. तर बघा मल्हार कसा करतोय केक खाण्यासाठी, तर त्याला मध्ये मध्ये केक भरवत भरवत त्याचं रडवून थांबवत आम्ही फोटोशूट करतच आहोत. तर बघा आता इथे फायनली माझं फोटोशूट झालं आहे. तरी मम्मी बोलली की अजून एक फोटो काढूया, तर आम्ही अजून एक फोटो काढत आहोत. तर त्यानंतर मला मल्हारसोबत आणि केकसोबत फोटो काढायचा होता, पण मल्हार काय शांत बसतच नव्हता, त्याला केक खायचाच होता, त्यामुळे आम्ही केक दिला. मग मी फक्त मल्हारसोबतच फोटो काढला. तर त्यानंतर इथे सर्व बाहेर बसले आहेत आणि इथे सुरू आहे डिश रेडी करण्याची तयारी. तर बघा इथे मम्मी आणि पप्पा मिळून सर्वांसाठी डिश तयार करत आहेत. तर बघा डिशसाठी पप्पांनी समोसेसुद्धा आणले आहेत. तर बघा इथे आता मम्मी आणि पप्पा रेडी करत आहेत सर्वांसाठी आणि इथे काकी पुन्हा व्हिडिओज काढत आहे. बघा कशी व्हिडिओ काढत आहे पप्पा आणि मम्मी तिकडे तयार करत आहे डिश म्हणून सांगत आहे. तर बघा आता फायनली ते डिश तयार झाले आहेत आणि काकी घेऊन येत आहे. तर काकी इथे सुद्धा व्हिडिओज काढत आहे. तर बघा फायनली डिश रेडी आहे. तर सर्वांसाठी काकीने इथे बाहेर डिश आणली आहेत आणि इथं सर्व डिश घेत आहेत. तर सर्वांना केक खूप आवडला होता. सर्व काकीला सांगत होते की केक खूप छान आहे म्हणून. बघा इथे कृष्णवी पण केक खात आहे. तर केक संपला आहे तरी तिला केक हवा होता म्हणून ती त्या वाटीसोबतच खेळत आहे. तर बघा इथे सर्व आता केक खात आहे. त्यानंतर काकीने सर्वांसाठी नाश्ता आणला आहे. तर बघा आता काकी सर्वांना इथे समोसे देत आहे नाश्त्यासाठी. मल्हार बघा सर्वांच्या मध्ये बसलाय. काकी तर म्हणत होती गवळणींमध्ये कृष्णा बसतो तसा तो कृष्णा बसला आहे सर्वांच्या मधोमध. सर्व त्याला बघून खूप हसत होते. तो पण सर्वांशी खूप मस्ती करत होता. तर बघा आता फायनली इथे सगळे नाश्ता करत आहेत. तर बघा मल्हारला बाहेर यायचं होतं, त्याला ती चटणी खायची होती, ती चटणी तिखट होती तरी त्याला खायची होती. त्यानंतर इथे मम्मीने सर्वांसाठी पाणी आणलं आहे. तर बघा कृष्णवी इथे केकसाठी रडत आहे, तिला केक दिला आहे तरी पण. त्यानंतर इथे बघा साक्षीचा नाश्ता झाला आहे, सो ती कृष्णवीसोबत खेळत आहे. पण कृष्णवीला काही तिच्याजवळ जायचंच नव्हतं, ती फक्त मम्मीकडेच राहते. मल्हार बघा सगळ्यांसोबत एकदम छान खेळतो. त्यानंतर इथे मम्मी पप्पा आणि मी थोडंसं फोटोशूट करत आहोत. त्यानंतर ते सगळे नाश्ता करून बसले आहेत आणि निघण्याची तयारी करत आहेत. तर त्यानंतर साक्षीने इथे आमचा एक फोटो काढला. त्यानंतर काकी आणि मी थोडीशी मस्ती करत मस्ती करत असं फोटोशूट करत आहोत. तर बघा समृद्धी कशी खालून जात आहे, आम्ही फोटोशूट करत आहोत म्हणून. तर बघा इथे मी थोड्याशा पोज दिल्या आहेत वेगवेगळ्या. आणि त्यानंतर माझा आणि काकीचं फायनली फोटोशूट झाला आहे. बघा काकीची कशी मस्ती सुरू आहे फोटो काढताना पण. त्यानंतर मी आणि इथे साक्षी फोटोशूट करत आहोत.
तर मम्मी बोलली की काहीतरी वेगळी पोज द्या, सो आम्ही फ्रेंड्सची अशी स्पेशल पोज दिली. आणि त्यानंतर इथे तपस्या आली आहे माझ्यासोबत फोटो काढण्यासाठी. तर आम्ही प्रत्येकाचा फोटो काढला आहे असा. तर त्यानंतर तपस्यानंतर ती आली आहे कस्तुरी फोटो काढण्यासाठी, तर आम्ही तिचा पण फोटो काढला आहे. त्यानंतर माझी बेस्ट फ्रेंड आली आहे सोनाली. तर बघा आमची मस्ती सुरू आहे फोटो काढताना पण. तर त्यानंतर फायनली आम्ही इथे फोटो काढला. तर आम्ही अजून एक पोज देऊन फोटो काढला. त्यानंतर आम्ही सर्व फ्रेंड्सचा परत एकदा ग्रुप सेल्फी घेत आहोत. वेगवेगळ्या पोज डिसाईड करत होतो आम्ही, कोणती पोज द्यायची वगैरे वगैरे. तर बघा आमचे फोटोशूट झाला आहे. त्यानंतर आम्ही सर्व बच्चे कंपनींना एकत्र घेतलं आणि सर्व लहान मुलांसोबत आम्ही परत एकदा फोटो काढले. आणि त्यानंतर आम्हाला सर्वांचा एक सेल्फी घ्यायचा होता. तर मम्मी तिकडे आमचे सेल्फी घेत आहे आणि इकडे काकी व्हिडिओ काढत आहे. तर फ्रेंड्स, माझं birthday celebration पूर्ण झालं आहे. तर माझं birthday celebration तुम्हाला कसं वाटलं ते तुम्ही कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर फ्रेंड्स बघा तुम्हाला सगळे बाय करत आहेत. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंतसाठी बाय बाय.